अंबरनाथमध्ये बांधकाम व्यावसायिक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर गोळीबार करणारा आरोपी निष्पन्न झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. जितेंद्र पवार असं त्याचं नाव असून त्याच्यावर 2023 साली MPDA कायद्याअंतर्गत एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली होती. जेलमध्ये नेताना त्याने पत्रकारावर दगडही भिरकवला होता. त्यानंतर नुकत्याच भाजपच्या माजी नगरसेवकाच्या कार्यालयावर झालेल्या तलवार हल्ल्याच्या प्रकरणातही त्याचं नाव आलं होतं, अशी माहिती सूत्रांनी दिली असून अधिकृतरित्या मात्र अद्याप पोलिसांनी आरोपीबाबत माहिती दिलेली नाही. दरम्यान गोळीबाराच्या घटनेनंतर DCP Sachin गोरे घटनास्थळी दाखल झाले असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी 4 पथकं रवाना केली आहेत. तर क्राईम ब्रँचकडूनही आरोपीचा समांतर शोध सुरू असल्याची माहिती DCP Sachin गोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हुतात्मा चौकामध्ये एक 2:15 वाजल्याची ही घटना आहे. यामध्ये दोन अज्ञात इसमांनी येऊन जे इथले सीताई बिल्डिंग आहे त्यामध्ये श्री पनवेलकर यांचं ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या दिशेने दोन गोळ्या त्यांनी झाडलेल्या आहेत आणि ते पसार झालेले आहेत. त्या अनुषंगाने पोलिसांची पथकं आम्ही तैनात केलेली आहेत. जवळपास 4 पोलीस टीम्स आणि क्राईम ब्रांचचा तपास जो आहे तो समांतर पद्धतीने सुरू आहे. लवकरच याविषयी आम्ही जास्तीची माहिती देऊ.
Bureau report, AB Fast news, Ambernath.